नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण जी वुमन्स डे स्पेशल सिरीज चालू केली होती त्याचा आज आपण तिसरा भाग प्र शूट करण्यासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत आज माया जगताप मॅडम, ज्या राजमाता जिजाऊ स्विमिंग टँक जो आहे जलतरण तलाव नाशिक रोड याच्या त्या सध्याच्या मॅनेजर्स आहेत. पूर्ण धुरा त्यांच्या हातात सांभाळतात ते आणि आपण त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत ॲज ए वन लेडी म्हणून सर्व स्टाफला ते कसं हँडल करतात. सुंदर असा जलतरावर तलाव नाशिककरांना लाभलेला आहे, महानगरपालिकेचा जो आहे. खूप सारे मुलं येतात, खूप साऱ्या मुली येतात आणि तसाच एक प्रशिक्षक असा स्टाफ वर्ग देखील इथे आहे. त्यांना त्या कसं हँडल करतात आणि त्यांचा इथपर्यंतचा प्रवास हा खरंच एक मोटिवेशनल आहे. त्या स्वतः एक उत्कृष्ट अशा जलतरणपटू आहेत.
ती चौथीमध्ये होती. दिवाळ्या अशा सुट्ट्यांमध्ये आम्ही मामाच्या गावाला जायचो.
बरं बरं अच्छा,
त्यावेळेस मी स्विमिंग शिकले. स्विमिंगची आवड खूप निर्माण झाली.
बरं
परंतु त्यावेळेस काय एवढे स्विमिंग पूल नव्हते आणि आपली परिस्थिती एक बेताचीच होती आईवडिलांकडची.
बरं.
हे शिक्षण साधारणतः घेत होतो, पण मग नंतर खेळांची आवड असल्यामुळे स्कूलमध्ये पण वेगवेगळ्या खेळांमध्ये मी नेहमी सहभाग घ्यायची.
आणि मग तुमचा जो प्रवास आहे, तुम्हाला ही शासकीय नोकरी कशी लागली?
त्याचे मला
ॲज अ स्विमिंग स्विमर म्हणून, कोच म्हणूनच लागलात का तुम्ही?
नाही नाही मी सुरुवातीला नगरपालिकेत भरती झाली.
ओके.
पण मी त्यावेळेस मी दोन हजार तीनला मी बँगलोर येथे नॅशनल कॉम्पिटिशन खेळली. नॅशनलमध्ये मला दोन गोल्ड मेडल, दोन सिल्वर मेडल मिळाले.
अच्छा, म्हणजे तुम्ही महानगरपालिकेत जॉईन झाल्यानंतर तुम्हा
झाल्यानंतर पण मी कॉम्पिटिशन खेळली, कारण मला ती आवड होती.
बरं
नंतर नाशिकचा आपला स्विमिंग पूल होता, मी तिथे स्विमिंग पूलला प्रॅक्टिसला जायची, प्रॅक्टिस करायची आवड असल्यामुळे.
बर
आणि मग त्याच्यानंतर मी कॉम्पिटिशन खेळत राहिली. मग बऱ्याच कॉम्पिटिशन खेळली मी. ठाण्याला खेळली, नागपूरला खेळली, अमरावतीला खेळली, बऱ्याच ठिकाणी आप मी कॉम्पिटिशन खेळली. पण जी एम एस एची कॉम्पिटिशन होती त्याच्यामध्ये मला गोल्ड मेडल मिळाली.
अच्छा,
आणि त्याच्या याच्यानुसार माझे वेगवेगळ्या ठिकाणचे मेडल्स, सर्टिफिकेट्स, त्याच्यातूनच माझी ऑल इंडिया लेवलला एन I एससाठी निवड झाली.
निवड झाली तुमची. ओके.
म्हणजे ती भारतातून वीस ते पंचवीस मुलांचीच व्हायची.
N I S C संस्था आहे का म्हणजे?
N I S N I S म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ स्पोर्ट्स.
अच्छा,
हे स्विमिंगचं जसं आपलं शिक्षक बनण्यासाठी डी एड बी एड लागतं, तसं आम्हाला स्विमिंगचा कोच बनण्यासाठी आम्हाला एन I S करावं लागतं.
okay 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 अच्छा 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 अच्छा
ते सिलेक्शन पतियालावरनं होतं आणि व वर्षातून आमच्या वेळेस व्हायचं तर वीस पंचवीस मुलं फक्त ऑल इंडियातून सिलेक्ट व्हायचे.
अच्छा
त्याच्यात मी नाशिकची होते.
अच्छा, त्यात तुमचं सगळं. वा वा वा.
तर मी ते पूर्ण सक्सेसफुली तो ते ट्रेनिंग घेतलं, पास झाली. त्याच्यानंतर परत मग मी ड्युटीवरती जॉईन केल्यानंतर सगळं आमच्या आयुक्त साहेबांना दाखवलं आणि माननीय आयुक्त साहेबांनी माझे सगळे सर्टिफिकेट्स, मेडल्स आणि माझं ते ट्रेनिंगचं हे करून ज्यावेळेस आपला नाशिक रोडचा स्विमिंग पूल झाला तिथे मला जलनिर्देशक म्हणून पहिल्या दिवसापासून मला इथे दिलं.
ओके. वा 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 वा. म्हणजे तुम्ही हे फाउंडर, तुम्ही म्हणजे तू फ्रॉम स्क्रॅच पासून तुम्ही इथे म्हणजे ही वीट आणि वीट तुमच्या नजरेसमोर झालेली आणि अंदर असा जो जलतरण तलाव दिसतोय, किती सुंदर तलाव आहे.
हो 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 येस येस, नजरेसमोर झालं.
नाशिककरांचं खरंच भाग्य आहे आणि खरंच आभार मानले पाहिजे आयुक्त सरांचे आणि महानगरपालिकेचे आणि येथे एक्झिस्टिंग नगरसेवक ज्यांनी कोणी प्रयत्न केले आणि अर्थातच ज्या मॅडम धुरा सांभाळत आहेत त्यांच्या यशस्वी मार्ग म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिशय छान असं स्विमिंग पूल इथे नाशिककरांच्या, मी मी तर म्हणेन नाशिककरांच्या, कारण की बरेचसे नाशिक रोडचे नाही तर आजूबाजूचे लोक देखील इथे स्विमिंगचा आनंद घेण्यासाठी येत असतील.
आपलं नाशिक रोडचा पूलच इंटरनॅशनल लेवलचं स्विमिंग पूल आहे.
अच्छा, मला याच्याबद्दल जरा थोडीशी माहिती सांगा, काय काय आहे इथे?
येथे आपल्या एका प्रिमायसेसमध्ये पाच स्विमिंग पूल आहे.
अच्छा, हा पहिला मोठा,
हो, हा कॉम्पिटिशन पूल आहे.
बरं, पाहू शकतो हा.
हो, twenty five by fifty metre, seven feet depth आहे याची.
ओके.
हे ऑलिम्पिक लेवलचं स्टँडर्ड आहे, म्हणजे इथे कॉम्पिटिशन होतात, स्टेट नॅशनलपर्यंत कॉम्पिटिशन होतात.
अच्छा, होतात. वा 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 वा.
आपल्याकडे झाले झालेले आहे.
ओके ओके. त्यानंतर
तिकडे पंचवीस बाय पंचवीसचा डायव्हिंग पूल आहे.
चला आपण तो पण बघूया.
हो, सिक्स्टीन फीट डेप्थ आहे.
या.
त्याच्यानंतर बिगनर्स पूल आहे, बेबी पूल आहे.
अच्छा,
आपल्याकडे इंडोर बंदिस्त पूर्ण लेडीज स्विमिंग पूल आहे, जे हो जेणेकरून इथे आतमध्येच आपल्याकडे आहे.
वा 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 वा. तो कुठे आहे? अच्छा
तिथे फक्त लेडीजलाच परमिशन असते जायला. एक दोन चार वर्षाचा मुलगाही आपण अलाव करत नाही, कारण कसं असतं की प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात.
अच्छा, किती बघा म्हणजे किती छान आहे. हा, करेक्ट आहे.
पुरुषांना जनरल बॅचमध्ये आपल्या महिलांना जाणं त्यांना पसंत नसतं.
येस, आणि
आणि कसं असतं, एक स्विमिंग पूल आहे तिथे अनेक प्रकारचे लोक येतात, स्लम एरियापासून तर हाय लेवलपर्यंत सगळेच येतात.
बरोबर, करेक्ट करेक्ट. आणि मी सांगू इच्छितो, स्विमिंग हा सर्वात बेस्ट व्यायाम आहे.
सब
आता मॅडमची जर परमिशन असेल, मी या दादांना दाखवू इच्छितो.
हां हां.
बघा आणि पॅशन बघा किती असतं. आणि मॅडम तुम्हाला डॉक्टर्सनी ॲडवाईस केलं असेल ना, बघा यांचं.
आता हा हा मुलगा जो आहे हा रत्नागिरी येथे हे फॅमिली राहते रत् रायगडला.
हां हां हां, हा देऊ.
ते राय हां,
हां, रायगड.
राय रायगडला हे असतात.
हां,
तिकडनं सुट्ट्यांमध्ये स्पेशली आपल्या पूलवरती येतात आणि तो एक शरीराने आपलं हे स्पेशल चाइल्डमध्ये मोडतो.
बरोबर बरोबर.
परंतु काय आहे, ते आल्यानंतर आपल्याकडे पन्नास मीटरचा पूल आहे, इथे त्याची एक्झरसाईज होते म्हणून ते इथे त्यांनी रूम्स घेतलेली आहे.
वा,
त्याच्यासाठी खास येतात ते पंधरा दिवस एक महिना येऊन आपल्या इथे त्याचा स्विमिंग करून त्याचा व्यायाम करतात.
किती! आणि त्याचा तुम्हाला रिझल्ट पण येत असेल ना?
बॅलन्समध्ये फरक पडतो त्याच्या.
बघा किती म्हणजे स्विमिंगने काय होऊ शकतं, किती मॅजिक आहे. आणि बघा या दादाला थोडासा त्रास आहे, उभं राहण्यामध्ये त्रास होतो, तर डॉक्टर्स एक्झॅक्टली हां, मेंदूचा पक्षघात असा एक आहे.
सेलेबर पाल्सी म्हणतात त्याला. मेंदूचा पक्षघात म्हणतात बॅलन्स.
पण आणि त्यांचं खरंच म्हणजे पॅरेंट्सचं खरंच मनापासून अभिनंदन केलं पाहिजे आणि त्यांच्या जे पेशन्स आणि म्हणजे हॅट्सऑफ केलं पाहिजे. आणि त्या एवढा रायगडवरून येतात स्पेशली मुलाला घेऊन त्याचा व्यायाम घडवण्यासाठी. आणि खरंच हे स्विमिंगने किती खरंच मॅजिक घडो आणि त्याला लवकर बरा हो अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. सो स्विमिंग हा अतिशय चांगला व्यायाम आहे, प्रत्येकाने करायला पाहिजे. ह्याचं जिवंत उदाहरण आम्हाला ॲक्च्युली जाता जाता दिसलं म्हणून आम्ही कॅप्चर केलेलं आहे. आणि मॅडम, इथून पण कोणते कोणते प्लेयर्स आतापर्यंत घडलेले आहेत?
आपल्याकडे आता नॅशनलपर्यंत मुलं जातात, ते नॅशनल खेळतात, ते मेडल आणताय नॅशनलला पण.
अच्छा,
खेलो इंडियाला खेळता खेळताय मुलं. आता ओवी शहाणे तिने नॅशनलला मेडल घेतले.
वा वा वा,
त्याच्यानंतर आपले बरेच मुलं आहे की आदिती हेगडे, तिने खेलो इंडियाला मेडल घेतले, नॅशनलला आत्ता मेडल घेतले.
बरं, अच्छा,
असे अनेक मुलं आहे का ते आता स्टेटला मेडल घेत आहे, नॅशनलला मेडल घेत आहेत.
वा वा वा, क्या बात. बघू शकतो आपण जस्ट लेडीज स्विमिंग पूलच्या बाहेर आहोत. मॅडम आलेल्या आहेत स्विमिंग करून आणि आज आपण लेडीज वुमन्स डे स्पेशल आपण सिरीज कव्हर करतो आहोत. मॅडम, आपण केव्हापासून येतात स्विमिंगला?
दोन वर्ष झाले मला. दोन अडीच वर्ष हो.
मॅडमने सांगितलं इथे स्पेशल लेडीजसाठी एक पूर्ण क्लोज असा स्विमिंग पूल बनवलेला आहे, ज्याच्यात दोन तीन वर्षाच्या मुलाला देखील त्यांनी अलाउड केलेलं नाही आहे. तुम्हाला इथला कम्फर्ट कसा वाटतो, सिक्युरिटी कशी वाटतो आणि इथल्या कोचेसबद्दल तुम्ही काय सांगाल आणि स्पेशली मॅडमबद्दल?
<laughs> नाही, चांगले आहे सगळे कोचेस वगैरे पण सगळं सांगतात, कॉर्पोरेट करतात. अ, आतमध्ये पण सगळं कम्फर्ट वगैरे आहे, सगळं छान.
सो ही रॅन्डम रिॲक्शन आहे. काय नाव मॅडम आपलं,
स्नेहल सुरवाडे. स्नेहल सुरवाडे.
काय करता आपण?
माझं शॉप आहे, फूड आउटलेट आहे.
Thank you madam. So बघू शकतो अतिशय सुंदर असं स्विमिंग पूल बनवलेलं आहे. मी आवाहन करतो नागरिकांना इथे या आणि काही समर्सच्या पण काही आता बॅचेस चालू झालेल्या आहे. तुम्ही इथे त्याच्याबद्दल काय माहिती सांगाल मॅडम?
स्विमिंग हा एक खूप छान व्यायाम आहे. मुलं तर करतात, मुलं तर फिट राहतातच, कॉम्पिटिशन खेळतात, परंतु वयोवृद्धांसाठी खूप चांगला व्यायाम आहे. ज्यांना बी पीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, स्विमिंग कंटिन्यू केल्यानंतर ते मेंटेन राहतं.
अच्छा,
ज्यांचे गुडघेदुखी आहे, पाठदुखी आहे,
वेट लॉस पण होऊ शकतो.
हो, वेट लॉस तर होतोच.
अच्छा अच्छा,
म्हणजे तुम्ही जर रेग्युलर आलात आणि रेग्युलर केलं तर खूप आजारांवरती मात करतं हे स्विमिंग. तुम्ही एकदा स्विमिंग केलं, एक अर्धा तास करा, पाऊण तास करा, पण तुम्ही दिवसभर वर्किंगसाठी फ्रेश राहतात.
ओके ओके, फ्रेश राहणार तुम्ही.
हे एक त्याचा खूप छान रिझल्ट आहे.
एक्झॅक्टली
आणि खूप डॉक्टर सजेस्ट करतात की स्विमिंगमध्ये जा, स्विमिंगची एक्झरसाईज करा, पाण्यामध्ये चालण्याने खूप फरक पडतो.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली मी स्वतः चाललेलो आहे या पूलमध्ये.
आणि हो, खूप आत्ता सध्या एक
मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगतो. स्पायनल कॉर्डचा जो असतो ना इश्यू, बॅक पेन, त्याच्यासाठी पण डॉक्टर ॲडवाईस करतात.
येस, बॅक पेन, हो, गुडघे आणि बॅक पेन त्याच्यासाठी पाण्यामध्ये वॉक केलेला क खूप छान आहे. त्याचा रिझल्ट औषध गोळ्यांपेक्षाही फार पटकन होतो. आणि असे आपल्याकडे बरेच पेशंट येतात, करतात आणि ते चांगले व्यवस्थित होतात पण.
एक्झॅक्टली. सो जसं
आता इथे ये चल.
हे पाहू शकतो आपण इथे स्विमिंग केल्यानंतर जो फिजिकल फिटनेस म्हणतात, डॉक्टर ॲडवाईस करतात असं वॉक करण्याचं, जेणेकरून जे आपले मसल्स म्हणतात किंवा ते स्ट्रॉंग होतात आणि जो पेन असतो तो कमी होतो. पाहू शकता हा व्यायाम करतायत सर्व.
असं बॅक चालत चालत पाठीमागे जायचं, परत पुढे यायचं.
अशा पद्धतीने मॅडम नेहमी ॲडवाईस करत राहतात आणि छान त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेचसे जे आहेत पेशंट जे ठीक झालेले आहेत. बघा किती लहान मुलगा आहे. बरेचसे प्रकारचे स्विमिंगचे प्रकार असतात, बटरफ्लाय असतो है ना मॅडम? काय काय असतात?
चा चार प्रकार आहे आपल्याकडे, free style, breaststroke, backstroke आणि बटरफ्लाय असे स्विमिंगचे चार प्रकार असतात.
हां, अच्छा. आणि ते सर्व ट्रेनिंग प्रशिक्षण दिलं जातं इथे.
हो, इथे सगळं मुलांना आपण ट्रेनिंग देतो, आपण ह्या मुलांनाही ट्रेनिंग देतो.
अच्छा,
त्याच्यामध्ये काही स्पेशल चाइल्ड आहे त्यांनाही आपण प्रयत्न करतो, त्यांनाही स्विमिंग शिकवतो, कारण याच्यातून त्यांना खूप फरक पडतो.
करेक्ट आहे.
आता मालवणी मा डिसेंबरमध्ये सिंधुदुर्ग मालवण येथे झालेल्या स्पर्धेमध्ये आपल्या नाशिक रोडच्या स्विमिंग पूलच्या पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेत उत्कृष्टपणे सहभाग नोंदवला होता आणि सर्वांनी सक्सेसफुली त्याच्यामध्ये कंप्लीट केलं.
क्या बात आहे.
समुद्रातल्या कॉम्पिटिशनही आपण मुलांना खेळायला घेऊन जात असतो.
वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये त्यांचा सहभाग नोंदवतो. त्याच्यातून एक पालकांनाही आनंद मिळतो, मुलांना एक स्पोर्ट्सची आवड निर्माण होते, त्यांनी व्यायाम पण होतो आणि स्पोर्ट्स पण होतो.
खरंय खरंय.
आणि आता स्टेट नॅशनल खेळणाऱ्या मुलांना म्हणजे डिस्ट्रिक्ट, डिव्हिजन, स्टेट अशा प्रत्येक याला स्कूल गेम, स्कूल कॉम्पिटिशन जर खेळलात स्विमिंगच्या पण, तरी तुम्हाला दहावी बारावीला मार्क्स पण मिळता येते बोर्डाकडनं.
बऱ्याचशा सुविधा पण आहेत
तसेच स्पोर्ट्स कोट्यातनं त्यांना चांगल्या ठिकाणी ॲडमिशन पण मिळतं, स्पोर्ट्स कोट्यामधनं नोकरी पण मिळते.
आणि नोकरीच पण असतात. <laughs>
आता आपल्याकडचे जे विद्यार्थी आहेत ते बरेच पोलीस डिपार्टमेंटमध्ये भरती झालेले आहेत.
अच्छा,
नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरती टी सी म्हणून कार्यरत आहे.
अरे वा,
असे वेगवेगळ्या ठिकाणी आपले विद्यार्थी जातात. बरेच आता I P S वगैरे जे मुलांचे एक्झाम झालेले मागच्या वेळेस येऊन आपल्याकडे ट्रेनिंग घेऊन गेले. नेव्हीमध्ये ज्यांना भरती व्हायचं असतं ते येतात आपल्याकडे, स्विमिंग शिकून चांगलं ट्रेनिंग घेतात त्यांना.
क्या बात आहे. तर
आता आठ तारखेपासून आपल्याकडे उन्हाळी बॅचेस सुरू होत आहे, समर व्हॅकेशन बॅचेस. हे आपण एप्रिल आणि मेमध्ये खास मुलांच्या जे सुट्ट्या लागतात त्यांच्यासाठी स्पेशल बॅचेस ठेवतो.
ओके,
त्याच्यामध्ये Special coaches training देतात, त्यांना पाण्यात उतरून ट्रेनिंग देतात.
thank you. जसं मी तुम्हाला सांगितलं, इथे बरेचसे पाच प्रकारचे स्विमिंग पूल आहेत मॅडमने सांगितलं. आपण एक कव्हर केलेला आहे मोठावाला जो इंटरनॅशनल लेवलचा आहे. या साईडला आहे लेडीज आणि इथे बघू शकतो आपण छोटा बेबी पूल आहे.
छोटा बेबी पूल आहे मुलांना, लहान मुलांना खेळण्यासाठी.
लहान मुलांना देखील बेबी पूल बनवलेला आहे त्यांनी. आणि बॅक साईडला मॅडम एवढा मोठा आहे,
हो हो. बॅक साईडला आपला हा डा डायव्हिंग पूल आहे.
बघू शकतो डायव्हिंग.
हो, परंतु आता सध्या पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे डायव्हिंग पूल भरलेला नाही आहे.
ओके, आणि त्या साईडला जो आहे तो
तो बिगनर्स पूल स्टार्टिंगला ज्यावेळेस पब्लिक येते शिकण्यासाठी आपण त्या पूलमध्येच त्यांना उतरवतो.
हां
तिथे शिकल्यानंतर ते व्यवस्थित शिकल्यानंतर त्यांना आपण इकडे ह्या पूलमध्ये शिफ्ट करत असतो.
इकडे शिफ्ट करता. ओके
चांगले याच्यातूनच मग चांगला स्पीड त्यांचा तयार होतो. आधी फ्लोट घालून शिकवतो, नंतर विदाऊट फ्लोटने त्यांना प्रॅक्टिस देतो आणि छान, खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे आपल्याला.
ओके,
सगळे चांगलं करतायत. लेडीजचा पण खूप चांगला रिस्पॉन्स आहे, मुलांचा आहे.
एक्झॅक्टली. बघू शकतो किती लेडीज येतात इथे आणि कम्फर्टेबली येतात आणि आनंद घेतात स्विमिंगचा.
हो, इंडोर असल्यामुळे कसली भीती नाही, सगळं आपण सिक्युरिटीचं सगळी काळजी घेतो.
या करेक्ट करेक्ट करेक्ट,
त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिला वगैरे आपल्याकडे येतात आणि छान डेव्हलप होतं आहे आपलं.
खरंच छान आहे. येस. आणि मॅडम, जे नवीन होतकरू स्टुडंट्स आहेत, जे ज्यांना स्विमिंग शिकायचं आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि स्पेशली मुलींसाठी?
नाही, मी तर सर्वांना हेच आव्हान करेल की जास्तीत जास्त सर्वांनी या, आपल्या मुलांना
सर इकडं नाही, हे कवर करा, हे बॅक साईड इकडचं.
आपल्या मुलांना ॲडमिशन घ्या, स्विमिंग शिकवा. कारण स्विमिंग शिकणं हा एक शारीरिक व्यायाम तर आहेच, परंतु याच्या व्यतिरिक्त पण स्वतःच्या सेफ्टीसाठी आपल्याला स्विमिंग येणं फार गरजेचं आहे.
एक्झॅक्टली,
आपल्या स्वतःला पण, आपल्या मुलांना पण. त्याचं कारण असं आहे की आताच बघा, गेटवे ऑफ इंडियाला एक बोट ॲक्सिडेंट झाला एक, त्याच्यामध्ये कितीतरी जणं पाण्यात बुडाले.
हो,
म्हणजे कदाचित त्यांना पोहता येत असतं तर त्यांनी आपला जीव वाचवला असता. म्हणजे असे खूप ॲक्सिडेंट घडत असतात.
एक्झॅक्टली,
काय होतं की आपण आपल्याला मोह आवरत नाही, बीचवर जातो, फॅमिली आपली ट्रिपला जातो, त्यावेळेस मुलं आपले जातात बीचवरती, पाण्यात खेळत असतात, मुलांबरोबर आपणही पण जात असतो. परंतु जर कदाचित कुठल्याच बीचचा आपल्याला एक अंदाज नसतो आणि अशा वेळेस का पाय सटकला, त्याची आपल्याला काही तिथलं माहिती नसल्यामुळे काही जर घटना घडत असेल, जर आपल्याला त्यावेळेस पोहता येत असेल तर नक्कीच आपण आपला स्वतःचा जीव वाचवू शकतो. किंवा एखादा पर्यटक जर काही अनावधानाने गेला आहे आणि त्याला जर असं काही घडत असेल तर तो आपणही त्याचा जीव वाचवायला मदत करू शकतो.
बरोबर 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 बरोबर.
म्हणजे हे पोहण्या पोहता येण्यासाठी आपल्यासाठी खूप चांगली संधी आहे. आपणही नाशिक रोडसारख्या एवढ्या छान प्रशस्त स्विमिंग पूलवरती, जो आपला इंटरनॅशनल लेवलचा स्विमिंग पूल आहे, इथे सर्व पालकांना मी आव्हान करते की आपणही आपल्या पाल्यांना ॲडमिशन घ्या, स्विमिंग शिकवा आणि मुलांना स्विमिंग शिकवता शिकवता स्वतःही स्विमिंग शिका, कारण स्वतःच्या सेफ्टीसाठी तर कधी उपयोगी येणार आहे. दुसरी गोष्ट, तो एक शारीरिक व्यायाम आहे, तो पण सगळ्यांना फायदेशीर आहे. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त सगळ्यांना, आजूबाजूच्यांना, सगळ्या मुलांना एक स्विमिंग शिकवावं. आता मी सांगेल मॅडम, एक मिनिट, ह्या ह्या मॅडम ज्या आहे यांची स्वतःची जिम आहे देवळाली कॅम्पला, त्यांची स्वतःची जिम आहे देवळाली कॅम्पला, तरी त्या फिटनेससाठी त्यांच्या जे काही छोटे छोटे हे असते त्याच्यासाठी रेग्युलर आपल्याकडे देवळाली कॅम्पवरून डेली स्विमिंगला येत आहे.
अच्छा, काय एक्सपिरियन्स आहे मॅडम तुमचा?
नव्हतं सर. मला एक नॉर्मली ना, मी फर्स्ट डे आली ना जुलैला, मी वॉक नव्हती करत.
अच्छा,
मला डॉक्टरनी वॉटर थेरपी म्हणून सांगितले. मी इथे स्विमिंग जॉईन केल्यापासून आहे ना, मी एकदम कॉन्फिडन्सली चा चालत येते आणि चालत जाते.
क्या बात,
हां, ते credit goes to ma'am only, कारण की खूप जणांना चांगला सपोर्ट पण करतात ते आणि गाईड करतात ते, आणि कोणाला अं, असं फायनान्शियल पण थोडं असेल ना, तर तरी पण हेल्प करतात ते.
क्या
त्याच्यामुळे त्यांचं खूपच एकदम thank you. Thanks ma'am.
Yes, हेच हेच हे बघू शकतो कशा छान छान रिॲक्शन येत आहेत आणि हा रॅन्डम रिॲक्शन आहे.
नाही,
हां
आम्ही स्विमिंग करताना कोणाला जर कळत पण असेल, म्हणजे थोडंफार ना, मॅम त्यांना गाईड करतात, थांबून त्यांना सांगतात का असं करा वगैरे, सगळं शिक्ष म्हणजे सांगतात. रॉंग झालं तरी बरोबर सांगतात.
येस, so
खूप एकदम फ्रेंडली एन्व्हायरमेंट आहे इकडचं खरंच.
thank you, thank you. काय नाव आहे आपलं?
सुजाता देवाडिगा.
Thank you. So बघू शकतो किती छान रिॲक्शन येत आहेत आणि खरंच hats off to you madam. हे खरंच छान तुम्ही मोटिवेशन आहात सर्वांसाठी आणि आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून आज अ, नाशिक रोडमधून नाही तर महाराष्ट्रातून अ, हा व्हिडिओ पाहून अ, मुली नक्कीच मोटिवेट होतील आणि स- आपण नक्कीच एक अ, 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 चांगले चांगले स्विमर्स घडू आणि अशी वेळ लवकरच येईल की भारतातला म्हणजे आपण एक जागतिक स्विमर्स जसं असतं ना ऑलिम्पिक्समध्ये चांगले चांगले मेडल्स आपण भारत अ, खेचू अ, अ, आणेल अशी आशा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. मॅडम, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून अ, आभार. आणि अ, मित्रांनो, आपला चॅनलचा उद्देशच आज ए- एक हा आहे की चांगल्या लोकांना आपण प्लॅटफॉर्म देतो आणि त्यांचे जे विचार आहे ते लोकांपर्यंत पोहोचवतो, जेणेकरून ॲटलिस्ट लोक मोटिवेटेड हो होतील आणि त्यांच्याप्रमाणे त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतील. हाच चॅनलचा उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, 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 धन्यवाद मॅडम.